आयुष आयरे, चला गाडी घ्या.
पहिली वाटतं. आणि काय गेलं इथलं काय आणि त्या गाडीचं नाव काय?
अरे गप बसा रे जरा.
लाडक्या आणि सावका.
हे जरा इकडे.
लाडक्या आणि सावक्या.
हे समोर समोर. लाल टी शर्ट मागे घे, लाल टी शर्ट मागे घेतो. हो, हे असं होतंय मग अशी. ह्यांना मागं घे, ह्यांना मागं घे, दिसत नाही मला.
संग्राम संग्राम त्यापेक्षा सखाराम ठेवायचं. तेच बोलणार होतो. सांगायच्या आधीच बोल. सख्या ठेवायचं, सख्या. ग्रामपंचायत ठेवलं तर काय झालं? संग्राम लाड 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 लाडक्या संग्राम संग्राम बोलायचं ना. लाडका सखाराम.
आणि सुंदर अशी गाडी, ज्या गाडीची प्रतीक्षा ती गाडी पळाली. इकडे अलीकडे संग्राम आणि पलीकडे शंभू. सुंदर असा सास पळतोय आणि सिद्धूची कमाल या गाडीवरती चालू आहे. जिगरबाज बैलांनी वरतानी ड्रायव्हरांचा खेळ म्हणलं की या चिकन नागरीचा मैदानातला सुंदर असा क्षण. आणि सिद्धूने सुंदर गाडी आणली.
16.69.
16 सुंदर अशी गाडी पळाली.
थांब थांब थांब.
सुभाष आयुष अजय आयरे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पळाला संग्राम, डावीला पळाला शंभू. आणि आतपर्यंत पळाल्यामध्ये एक वरती विराजमान झाला. 16 सेकंद 69 पॉईंट. आणि पुढच्या बैलगाडी मला गाडी आणा.
16.81 आहे ना? आणि हा किती आहे?
16.69.
एक नंबर.
हो, ही गाडी किती नंबरची आहे विचारा.
गाडी नंबर
शाहूवाडीकरांची.
33 31. गाडी नंबर 31.
अहो 31 पळाल्या.
31 पळाले गाडी.
ही.